नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बनाळीमध्ये शिवजयंती निमित्त स्वच्छता अभियान कार्यक्रम संपन्न. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती बनाळी 2024. शिवजयंती निमित्त शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळ सत्रात स्वच्छता अभियान बनाळी चौक येथे घेण्यात आले. यामध्ये ग्रामपंचायत बनाळी, रविदादा युवा शक्ती, मिलिंद बापू पाटील युथ फाउंडेशन बनाळी, बनशंकरी विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनाळी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन बनाळीचे सरपंच माननीय श्री लक्ष्मण सुर्वे सर आणि मुख्याध्यापक माननीय श्री सोनावणे सर, बनशंकरी विद्यालय बनाळी यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. महाराष्ट्र प्रसिद्ध गजनृत्य झी टीव्ही मराठी हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री शिवाजी सावंत सर, माजी चेअरमन, बनशंकरी देवस्थान बनाळी यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी 7:30 वाजता प्राध्यापिका योगेश्री कोकरे सरगर यांचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे शिवव्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवते शिवजयंती मंडळ बनाळी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी माननीय श्री रविदादा सावंत, माननीय श्री मिलिंद बापू पाटील, माननीय श्री आबासाहेब सावंत सर, श्री सुनील जाधव सर आणि बाळासाहेब मिरजकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्रातील लोकगीतं असतील, वेगवेगळ्या कला असतील, यांच्या माध्यमातून या वर्षी आपण शिवजयंती साजरी करतोय. त्याचबरोबर आज सकाळी आपण स्वच्छता अभियान, संध्याकाळी हा गजनृत्य आणि आपल्या गावची कन्या श्रीकांत कोकरे सरांची मुलगी आज तिचा सुद्धा आपण या ठिकाणी अतिशय चांगला राज्यभर ती फिरत असते आणि तिचा सुद्धा आपण व्याख्यानाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या सुद्धा आपण या ठिकाणी कोल्हापूरचे एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं मर्दानी खेळ, ज्या दांडपट्टा आहे, अनेक वेगवेगळे तलवारबाजी असे अनेक खेळ या ठिकाणी साजरे केले जाणार आहेत. त्याचबरोबर आपण परवा दिवशी महिलांचे सर्व विविध स्पर्धांचे आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, शालेय स्तरावरती विद्यार्थी असतील, महिला असतील, गावातले विविध घटक असतील, या सर्वांसाठी या शिवजयंतीमध्ये सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. 19 तारखेला आपला मुख्य कार्यक्रम आपले ग्रामपंचायतचे लक्ष्मण सुर्वे सर आणि उपसरपंच मंगेश, ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे बाळू मिरजकर असतील, अरुण पाटील, मोहन सावंत, जितेंद्र अजिंक्य यांच्या एक संकल्पनेतून एक वेगळा कार्यक्रम बनाळी गावामध्ये घ्यायचा आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न आणता गावातील प्रत्येक घटक यामध्ये सामील करून घ्यायचा. राजाच्या जयंती दिवशी गाव एक करायचं त्या भूमिकेतून आपण ही शिवजयंती केली. गावातील उच्च पदावरती काम करणारी एक चांगलं सुशिक्षित वैचारिक व्यक्तिमत्वांना या आपण पूजेचं स्थान मान द्यायचा, यासाठी कार्यक्रम पत्रिकेमध्ये आपण गावातली चांगली व्यक्तिमत्व यांचं आपण नावं टाकली आणि त्यांच्या हस्तेच ही आपण कोणता राजकीय माणूस आणण्यापेक्षा गावातील आपल्याच लोकांचं गुणगान आपणच करायचं या उद्देशाने ही जयंती खऱ्या अर्थानं वेगळी आहे. श्रीकांत कोकरे सरांना सुद्धा आम्ही फोन केलेला जितून, परंतु सर उपलब्ध नाही म्हटल्यामुळे त्यांचं काही लवकर त्यांचं आज त्या निमित्ताने येणं झालं. सर्व महिला, त्याचबरोबर शिवाजी सावंत सर आणि आमचे दत्तात्रय सावंत साहेब, आबासाहेब सावंत सर, त्याचबरोबर आर सावंत सर, सुनील जाधव सर, सर्व लक्ष्मण सुर्वे गुरुजी असतील, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. एवढ्या मोठ्या संख्येने आमचे तरुण मित्र उपस्थित राहिले, त्यांचं सर्व शिवजयंतीच्या आमच्या वतीनं स्वागत करतो. आणि 19 तारखेला गावामध्ये आपल्या माजी सैनिक असतील, एक चांगल्या पद्धतीचं काम करणारे शिक्षक लोक असतील, गावामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करणारे आरोग्य सेवक, आशा वर्कर, जे अशा समाज जे आज समाजापासून काम करतायत परंतु त्यांना कधी समाजामध्ये आपण कौतुक करता आलं नाही, पण चांगला उपक्रम म्हणून या आपल्या शाळेचा एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा आपण करणार आहे. त्यामध्ये या तालुक्याचे या आपल्या विभागाचे DYSP Salunke साहेब आणि PM साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करणार आहे. आणि सर्वांनी त्या दिवशी या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जयंती 19 तारखेला उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. आणि या ठिकाणी मी CAP Kokare यांना आपलं व्याख्यान करण्यासाठी निमंत्रित करतो.
योगश्रीताई श्रीकांत कोकरे. खऱ्या अर्थानं पाणी वळणावरच जातं. साहित्याचा वारसा घरातच आहे. बालपणापासून बाळकडू मिळालं, व्यासपीठ मिळालं. आज आम्हाला अभिमान वाटतो की आमची ही ग्रामकन्या आज महाराष्ट्रभरात व्याख्यान देत्या, शिवव्याख्याती ठरत्या. आज जोरदार टाळ्या वाजवून या कलाकाराचं स्वागत करूया आपण. आपल्या गावातील एक मुलगी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपलं व्याख्यान करत्या. थोडक्यात परिचय असा आहे, हे बहीण आणि भावंड यांचं फेसबुक आणि त्यांच्या युट्यूब चॅनलवर बऱ्यापैकी काहीतरी चाललेलं असतंय. या मंडळींनी गावातील कला, गावातील ग्राम व्यवस्था कशी टिकली पाहिजे याकडे विशेष लक्ष दिलंय. ग्रामीण पद्धतीमध्येच राहून, छोट्यामध्येच राहून आपल्याला कसं मोठं होता येईल याचा एक आदर्श नमुना त्यांनी समाजापुढे ठेवायचा प्रयत्न केलाय. जास्तीत जास्त समाजापुढे चांगला उपक्रम नेण्याचा नेहमीच हा प्रयत्न करणाऱ्या या सुकन्येला मी सर्व आमच्या ग्रामाच्या वतीनं वंदन करतो आणि तिला शुभेच्छा देतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी सुरू करायचं आहे.
धन्यवाद सर. नमस्कार श्रोते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या विचाराने पावन झालेली माझी बनाळी नगरी, या नगरीच्या मध्ये उपस्थित असणारे सर्वच ग्रामस्थ, प्राध्यापक आबासाहेब सावंत सर असतील, सुनील जाधव सर असतील, रवी सावंत सर असतील, सरपंच बनाळी गावचे सरपंच लक्ष्मण सुर्वे सर असतील, त्यानंतर RR Sawant sir असतील, मिलिंद पाटील. खरं तर नावं खूप सारे नावं घेता येतील, पण नावात कितपत अडकून राहायचं हा एक नेहमीच मला पडलेला प्रश्न आहे. शेक्सपियरची सर्वात मोठी मी फॅन आहे, कारण शेक्सपियरनं तर लिहून ठेवलं होतं मंडळी की नावात काय असतं, पण पुन्हा जाता जाता त्या वाक्याच्या खाली त्यानं शेक्सपियर असं नावही लिहिलं होतं. त्यामुळं अधिकचा वेळ या नावांच्या मध्ये न दवडता छत्रपती शिवाजी महाराज हे एकच नाव मला असं वाटतं पूर्ण महाराष्ट्राला संबोधित करण्यासाठी पुरेसं आहे असे समजून त्यांच्याच नावाने मी माझ्या या व्याख्यानाची सुरुवात करते. सुरुवात कुठून करायची, काय बोलायचं हे सगळं ठरवत असताना एक नाव मात्र घेतल्याशिवाय मला अजिबात पुढे जावंसं वाटत नाही. ते नाव आहे याच गावचे आदर्श शिक्षक, ज्यांना आपण म्हणू शकतो, आदर्श शिक्षक जे होऊन गेले ते म्हणजे TD Sawant sir. खरं तर आज या व्याख्यानाच्या निमित्तानं TD Sawant सरांचं नाव मला का घ्यावंसं वाटलं? खरं तर सरांना गुरु म्हणून लाभणं हे माझ्या नशिबात नसावं कदाचित, ते एक माझं दुर्दैव जरी असलं तरी त्यांच्या नावानं या नगरीमध्ये माझ्या शाळेमध्ये, बनाळीचं जे हायस्कूल आहे तर त्या शाळेमध्ये एक स्पर्धा व्हायची, वक्तृत्व स्पर्धा व्हायची. जेव्हा मी पाचवीला, चौथीपर्यंत माझं शिक्षण माझ्या घराच्या बाजूला असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतच झालं. त्यानंतर पहिल्यांदा पाचवीमध्ये मी
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.